पोती तेन सगळं आणल्यात आणि खोर खोर विसरल्यात बघा शाळेला आवडायची. पोरा आणायला जावा पहिला, दोघं जण जावा कोणतर.
हे काय तीन जागा आहे द्यायचा.
तर हाय गाईज, तुमचं परत एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आता आपण आवरून तयार झालोय, तर जाऊया चला खाली. तर काय आता प्यालो चहा गरम गरम. जी बैलगाडी आणल्यात आता बघू शकता, आणि माती आणायला चालल्या सगळी पोरं. आणि आता ह्यांची गँग केवढी झाल्या बघा. आणि ही इथं बसतात बघा दहावीचे विद्यार्थी. हे हाय केस बिस कापून देवायचं तयार झाला आता बंडा यो.
ऐकू
आता माती आणायला चालल्यात, घेऊन येते.
का मात्यानं चालत ते सांगितलं नाहीस, का मात्यानं चालत ते सांगितलं नाहीस.
अं?
अंडा पार्टी लागाय म्हणती.
पार्टी देतो म्हणला सुधार्यानं. मागल्या वर्षी किल्ल्याचे पैसे उरल्यात. किती उरल्यात रे?
एकवीसशे.
एकवीसशे रुपये उरल्यात मागल्या वर्षीच्या बक्षीस मधलं. म्हणजे सेव्हिंग आहे मंडळाच्या बारक्या पोरांची बी, बघू शकता तुम्ही.
आणि मध्ये श्वास बाटणं टेम्पो घातलेला आहे तिथं.
आणि मध्ये सुहास बाट गॅसची गाडी घेऊन आलेला आहे, बघू शकता इथं.
सगळ्या पोरांचा अवघड काम.
बबल्या झाल्या ते आता ही माती आणायला येत्यात एक तासाभरानं.
आणि तासा नाही.
तोपर्यंत आम्ही बी जेवून बसूया इथे येत्यात तोपर्यंत खेकट करायला. तुम्हाला दाखवतो कसा किल्ला होणार आहे, सगळे दाखवणार आहे किल्ला. जोपर्यंत होत नाही पूर्ण तोपर्यंत सगळे दाखवणार आपण, त्यामुळे काही विषय नाही. गाईज ती मात्या नाही गेल्या तोपर्यंत आपण जेवून ते घेऊया. चला आता गाईज आता जेवायला बसतोय मी. आणि जेवणात आहे काट्या भेंडीची आमटी आणि चपाती. तर जेवून घेऊया चला आता टी व्ही बघत.
माणूस असला म्हणून असं करायचं.
तर गाईज आम्ही जेवून आलेलो इथं आणि अजून पोरं आले नाहीत माती घेऊन. मी आणि सदरे इथं बसलोय वाटा बघत. त्यांची येतील आज, येतील आत्ता येतील, मग अशी येतील, अजून आलेच नाहीत. त्यांच्या घरातले इथं हुडकाय आल्यात, घरातले आजी आज जाते, खरं अजून ते आले नाहीत. बघूया आता येतात काय. तर गाईज शेवटी आल्यात, तासभर थांबलेलो आम्ही आणि आत्ता किल्ल्याची माती घेऊन आल्यात बघा.
गांडीवर चढवा. ए जाईत नाही बे ब
एवढीच आणलं, किती आणलं तरी?
पाच सहा सात आठ दोन असेल.
आला बघा पाठीमागून, पायात चप्पल नाही आहेत.
ए थांब की, ए थांब, ए थांब.
आणि बैलगाडी आता घालायला बघा आता ही जात्या काय ना आत. आले बघ, बोलावा आल्यात बघ. बघ जा. ए सुधरा पुढं तू जाय पाहिजेस रे. फायनली माझी पडलेली आहे इथं. असं ते उचलून नेऊन ठेवा आता इथनं देत.
हर्षा
थांब दे. तेवढ्याला काय होत नाही
दे तेवढ्या गावातून जाऊ दे गाडी.
ए दोघं दोघांनी एकट्याला जात नाही.
हे आता हे चौघजण धरायला पाहिजे. माती येतात नाही आहे बाळा. वाटलं कोण
दोन पोती मध्ये आणल्यात त्या आणि तेवढे आणले.
काम करता इकडे काढा गडबड
पारत्या धर टाकचीला बघा
ए बार तिकडे धर. एक वीस तू त्या कोपऱ्यात धर रे.
जाऊन दे.
उघडा.
हे इथं ठेव, इथं भारीला.
आणि हर्षद पाटील इथं पोरासनी पैसे दिलेत किल्ल्याला दिला सवय
त्याला दिली की अरे, पावती पण केली की इथं.
पावती आहे पारते अरे
तर असले पावती आहे डायरेक्ट. ते बिना एटीएमचे पैसे काढले की युपीआय ना एटीएम नसलं तर स्कॅन करून तिथं एटीएम मध्ये
पोरा ऐक ना म्हणजे ते कसं काय निघाले आणि
ते निघते की ते तो टाकलं होतं मी नवीन आले ते आता. तुझ्याकडे जर एटीएम असलं स्कॅन करायचं तिथं
सगळेजण
हा गाडा थांब.
स्कॅनिंग येते.
काय स्कॅन जेवून येऊन मात्यान म्हणताना झोपणार म्हणाय हुंडगीच्या.
थांब.
काय जेवढी माती आणल्यात बघा ही, एक दोन तीन चार पाच.
अजून आत आणि आहे. आत दाखवतोय, आत दाखवतोय.
आता नाही आता नाही नऊ आहेत.
आत कधी आणलायसा?
आता नऊ आहेत.
कालची आहे ती.
आठ पोती आणलेत, आठ.
आठ काय नऊ आहेत बघा.
हा हे आणि आणल्यात म्हणजे आणल्यात थोडा ढेक होती, काय विषय नाही, बघू शकताय. आता आणि आणाय जावा म्हणता झोपणार म्हणले ते आता.
काय अजून याच्यावर
सकाळपासून गेल्यात, दुपारी आल्यात दोन वाजता, त्यामुळे जेवून देत आता काय करतात काय माहित. आणि परत पोती तेन सगळं आणल्यात आणि खोरा खोर विसरल्यात बघा शाळेला आवडायची. खोरा आणायला जावा पहिला, दोघं जण जावा कोणतर.
हे काय तीन जागा आहे द्यायचा.
खोरं विसरून आल्यात, खोरं विसरून आल्यात तिथं बोंबलत. कुणाचं होतं खोरं? हा मग गेले तर चालते की. घेऊन आता आला बघा, सायकलनं खोरा आणा गेलता आणि परत याचं खोरं होतं म्हणून हे थांबलेलं अजून जेवा जायचं. हे जेवून आला पण परत. ए रोहन जो जेवून आलास का नाहीस रे तो रोहित?
त्याला
आता खोरं घेऊन आता जेवाय जाणार ते,
स्कॅन दाखवायला लागते ना अंडे बघा मी आणि हाय असं नेलतो तसं दाखवल्याशिवाय जेवण देत नाही म्हणून.
आता जेवाय गेले ते. खायला आणले आता सगळे इथं खायला खाल्ले. आणि ह्यानं काय चुपा चुप आणलाय कसलं गडांबू. ए काय हळू असं आहे
काय काय
चिपा चिप्स बघू कसले
चिंगम असते.
काय
काढते जरा.
उघड की जायला नाही.
हम्म भारी ह्याच्या दातात अडकाले बा, दातात अडकते ते.
हम्म.
नाही अडकून
आणि ह्यो आला बघा
त्या गल्लीतला समजा
कोण नाही का?
काढला का?
झालं की
का माझा बापू नेला का?
अडकालय दाटात कशाला ठेवतोय.
हे
वय काय पडलं माझ्या जरा कोण उचलून नेला.
डॉन आला डॉन.
डॉन म्हणते डॉन.
हे आलाय ऊस घेऊन.
नेपोटिझम.
तर गाईज आज आहे धनत्रयोदशी, त्यामुळे हे ऊस ते आणून ठेवलेत. पूजा असते वाटते काय काय. आता आलोय घरात, कोण नाही, कुठे गेले सगळी. जाऊया जरा पाणी देऊन पिऊया. किल्ला बांधायल्यात पोरं. तर गाईज चावीला पाणी आलंय बघू शकताय, आणि पाणी भरून नेऊन गोठ्यात ठेवायचं आता. तर पाणी भरून ठेवूया. तर गाईज आलोय गोठ्यात, म्हशीला पाणी पाजवायचं आहे, भरायचं ठेवायचं नाही यात, पाजवायचं आता. पाजूया जरा पाणी. सर थांब थांब, घाण आहे जरा यात. जरा व्हिडिओ करायला हे येत नाही, थांबा मोबाईल ठेवतो. तर गाईज पाणी प्यायला आता, हे झाल्यावर पाणी पिल्यावर त्या दोन घागऱ्या भरून परत आणि घराजवळ ठेवायचं. तर गाईज पाणी पाजवले आता, आणि किल्ला पण केल्यात, जरा माती टाकल्यात वर फक्त, आणि वल्ले गेल्यात, माती टाकल्यात आणि पाणी मारलेत त्यावर. माती आहे, एवढं केल्यात आता तयार. आता बघूया अजून काय काय करतात. तर गाईज वैरण पण टाकायचं होतं, खरं वैरण टाकायचं लक्षात नाही. आता पहिलं वैरण तोडूया आणि टाकूया चला, लक्षातच नाही माझ्या, तसंच गेलो घराकडे मी. गाईज वैरण तोडलोय, आता टाकूया चला म्हशीला, म्हणजे खात्या निवांत. वैरण टाकल्या, जाऊया आता चला घरला. वैरण खाते निवांत. आणि तिथं भरायला ते घागऱ्या ठेवले ते आपण आपल्याला आणि घरात ठेवायचे आहेत भरून. पाणी जरा बारीक आले, कमी झाले वाटतं. जाऊया चला बघूया. तर काहीच पाणी गेले, बघू शकता केवढं कमी आले पाणी, एवढीच घागर भरल्या. जाऊया नेऊन ठेवूया चला. तर काही इथं आजी नारळ कात्या काढायला बघू शकताय. ते उद्या आहे पूजा, ते ऊस ऊस ते आणले बघा, ते पूजा उद्या आहे, मला माहीत नव्हतं उद्या पूजा आहे, त्यामुळं आज आणून ठेवली ऊस, काय विषय नाही, बाजत नाही ते काय. आणि पोरं आल्यात वाटतं बघा किल्ला करायला.
काहीच वाजले आता साडेपाच आणि गोठ्यात भरडा ठेवून यायचं आपल्याला. तर भरडा ठेवून येऊया आता आणि झोपल्या जरा दुपारी. तर जायचं चला गोट्याकडं, भरडा ठेवून येऊया. भरडा खायला कसं करते बघा, नुसता इकडे तिकडे कसं करते. वरडाल्या भरडा पाहिजे म्हणाल्या नुसता. हे जर का कसं चकचकीत पुसून खाल्ल्या बघा, सगळं खाते भरडा. आता वैरण पण टाकायची तोडलेली वैरण टाकूया आणि जाऊया चला. सगळ्याच आता वर आलोय आणि जरा रूमही घाण झाल्या सगळी, मुंग्या ते नाही तिथं. जरा साफसफाई करूया, जरा लोटून तेन काढूया कचऱ्यात घाण तेन बघा तिकडं घाण कशा आहे, घाण आहे ही सगळी. जरा लोटून काढूया, लय दिवस झालं तसं आहे, लोटत नाही कोण येत वर, तर लोटून काढूया चला. गाईज बघू शकताय रूम परफेक्ट क्लीन केल्या, सगळं व्यवस्थित ठेवले आपण प्रॉपर. कापड घाण झाले इग्नोर करायला, पिशीने इकडे टाकून देऊया. इथे लॅपटॉप आहे. तर झाले आता, जाऊया चला खाली. तर गाईज आता बाबुल्यांच्या घराजवळ आलोय आणि आकाशकंदील बांधायला बघू शकते तू वर. आकाशकंदील चांगला आणलाय लाईटचं, लावल्यावर दाखवतो थांबा तुम्हाला सगळ्या लाईटा. हे कशाला लावलायस पहिला, हे कशाला लावलायस पहिला?
आता दोन्ही पण एकदमच लागणार आहे.
कसं लागा लागा ना का मग? पिन नीट बसल्या काय?
आता लागलेला ना मग?
नाही लागायच नाही, बल्ब फक्त लागला. तर काही आकाश कंदील लागलेला आहे, लाईट बघू शकताय, खतरनाक वाटाले. राधे कृष्णा. आणि आता शिवामा वर गेल्यात लाईट लावायला, लाईटिंग मला लावायला लागली बघा. दिन दिन दिवाळी, बबलू भाई ओवाळी. तर गाईज आता वाजल्या दहा आणि आम्ही बबल्यांच्या इथं आकाशकंदील लाईटिंग मला लावायला तो आम्ही तिथनं जेव्हा गेलतो, जेवून आलोय आत्ता जस्ट नाव घरात. आणि आता झोपे एडिटिंग तेन करूया. आणि आज काय जास्त कॉन्टेंट मिळाला असं वाटेना मला व्हिडिओतनं, बघूया आता एडिटिंगला बसल्याशिवाय कळणार नाही. तर जेवढं होईल तेवढं टाकणार आहे आता. आणि जर हा व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.